कुमठे येथे मोहरम उत्साहात साजरा. तासगाव तालुक्यातील कुमठे येथील हिंदू मुस्लिम ऐक्याची हाक देत सामाजिक सलोखा जपणारा मोहरम उत्साहात साजरा झाला. गावातील प्रमुख मार्गांवरून ताबुतांच्या मिरवणूक व गळाभेटी सोहळा पार पडला. यावेळी कोरोनासह अन्य आजारांचे संकट दूर कर आणि विश्वशांतीसाठी प्रार्थना अल्ला आणि पैगंबराचे नातू हजरत इमाम हसन आणि हुसेन यांच्याकडे करण्यात आली. मोहरम निमित्त सकाळी पारंपरिक पद्धतीने ढोलताशाच्या गजरात मानाचा हजरत मासाहेब दर्ग्याजवळ धार्मिक विधी पार पाडण्यात आला. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या व गेल्या 2 शतकांपासून सुरू असलेल्या मोहरम व गगनचुंबी ताबूतांची मिरवणूक व भेटी सोहळ्याकरिता शेकडो लोकांनी येथे उपस्थिती लावली होती. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, कुमठे.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.